नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 9 May 2025, वार शुक्रवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची जी आवक आहे, आज पण काल पाऊस झाल्यामुळे थोडीशी गडबड आहे आवकेत. इकडे जवळपास 9 ते 9.5 लाईन आहे ट्रॅक्टरच्या आहे आणि पिकअपच्या जवळपास 3 एक लाईन आहे, बाकी शेडमध्ये आवक आहे. बघू पुढील 5 ते 10 मिनिटांमध्ये बाजारभावात काय बदल आहे, आज पावसामुळे काही बदल झाला आहे का, का सरासरी बाजारभाव तेच आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही पण बाजारभाव अंदाज येऊन जाईल. सरासरीचा बाजारभाव काय चालू आहे ट्रॅक्टर आणि पिकअपमधील ते पण बघायला मिळेल. आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करत चला मित्रांनो. आणि चॅनलला जर अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या पुढील अपडेट टोमॅटो बाजारभाव आणि कांदा बाजारभाव दोन्ही पण बघायला मिळेल. धन्यवाद. ट्रॅक्टरमधले कांदा लिलाव चालू झाले मित्रांनो. क्वालिटीनुसार तुम्हाला पहिल्या नगापासून कांद्याचे सगळे बाजारभाव बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ आहे. क्वालिटीनुसार तुम्हाला पहिला नग आहे ट्रॅक्टरचा, बघू काय भाव जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मीडियम साईजमध्ये उन्हाळा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला दादा?
650.
650 रुपये. ठीक आहे. वडनेर भैरव हा किती गेला? खाद 200 गेली. वडनेरचेच आहे का? 1200. कुठला आहे कांदा? पालखेड बांधाऱ्याचा कांदा आहे. 1200 रुपये, 1200 रुपीज. साठवले की नाही काही?
हा मग 60 विकले.
काही विकले साठ?
हा विकले 10 ट्रॅक्टर.
किती गेले दादा?
1170.
1170. कुठला आहे कांदा?
मोडीचा कांदा.
मोडीचा कांदा आहे, 1170 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय परिस्थिती आहे आज मार्केटची?
मार्केटची डाऊन झाला मार्केट.
तरी किती नाही जा?
600-700 पासून घेऊन राहिले आज मार्केट.
हा ना, ठीक, ओके, चालेल.
परिस्थिती.
कशामुळं काही?
पावसामुळं वल्ले माल झाले लोकांचे.
पावसामुळे. ओके. 741 रुपये ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आला कांदा? ठीक आहे, पालखेड बांधारा. 1036 रुपये. केतकी पिंपळगाव का?
1042.
1042 रुपये. कुठला आहे कांदा?
दिंडोरी.
दिंडोरीचा कांदा आहे. ठीक आहे. 1380, 1380 रुपये झाला. गुलाबी कलरमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 45-60 प्लस साईज आहे. कुठला आहे आता कांदा?
निळवंडी.
निळवंडीचा आहे. ठीक. बियाणं कोणतं आहे सांगतील का बियाणं? ओके. काय हो गेले दादा?
पुढे 1200 रुपये गेले.
1200. कुठला आहे कांदा?
दिंडोरी.
दिंडोरीचा कांदा आहे. 1200 रुपये, 1200 मीडियम साईजमध्ये. बियाणं कोणतं आहे सांगतील का याचं? पंचगंगाचं आहे. ठीक आहे, चालेल. 951 रुपये. कुठला कांदा? वरखेड्याचा कांदा आहे. 951 रुपये. ठीक. वरखेडा.
852.
852 रुपये, 850 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. वरखेड्याचा कांदा आहे.
काय बघायला?
1071 रुपये.
1071. कुठला आहे आता कांदा? दिंडोरी. हा किती गेला माऊली? काय बघायला? 1035. गाव निळवंडी. ठीक, 1035 रुपये. मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज. किती गेला हो?
800 रुपये.
800. ठीक आहे, 800 गेला. 11 का?
हा, 11.
गोल्टी आहे, 725 रुपये गेली. क्वालिटी बघू शकता गोल्टीची, कलरफुल गोल्टी. गाव कोणता दादा? सुक्याण्याची. ओके, चालेल चला. कांदे विकले काय?
आहे ना अजून.
साठवून ठेवले.
इकडे चला.
ठीक.
1200 रुपये.
1200. कुठला आहे कांदा? दोन गावांवाडीचा कांदा आहे, 1200 रुपये. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं आहे दादा याचं?
ये बेला.
बेलाचं बियाणं. पावती द्या शिक्का मारायला. 1200 रुपये जायला, 1200. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये गुलाबी कलर माल आहे. कुठला आहे आता कांदा? वरखेड्याचा. साठवले की नाही काही? काही विकले. ठीक आहे, चालेल चालेल. 1100. कुठला आहे कांदा? पिंपळगाव धुमचा कांदा आहे, 1100 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक. काय बघेल दादा? 1102. कुठला आहे आपला कांदा? कारसोलचा कांदा. ठीक, कारसोलचा कांदा आहे, 1102 रुपये. बियाणं कोणतं आहे सांगतील का? घरगुती. साठवले का नाही काही?
साठवले ना थोडे.
ठीक, ओके. 1000 रुपये. कुठला आहे आपला कांदा?
दोन गणवाडी.
दोन गावांवाडीचा कांदा आहे. ठीक आहे.
1125 गेलाय.
1125 रुपये, 1125 रुपीज. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे, मीडियम साईजमध्ये. गाव कोणता दादा आपलं? कसबे सुके. दररोज राहते वाटतं तुम्ही? ठीक आहे. सगळे विकू राहिले का?
हो, चालेल.
का काही साठवले?
नाही नाही.
विकायचंय. ओके. 1290 रुपये. 1290 झाला. क्वालिटी बघू शकता, 1300ला 10 रुपये कमी. कुठला आहे आता कांदा? वरखेड्याचा कांदा आहे. ठीक. 140 रुपये. कुठला आहे कांदा? निळवंडी पाड्याचा कांदा आहे, 1340 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 55-60 प्लस साईज आहे. बियाणं कोणतं आहे दादा? बेलाचं आहे. ठीक. काय बघायला दादा? नमस्कार. काय बघायला काका आज?
काना.
हा 1515 रुपये झाला. सुपर क्वालिटी मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, गुलाबी कलर मध्ये डबल पत्ती. गाव कोणता दादा आपलं? करंजवनचा कांदा. बियाणं कोणतं आहे?
येलोरा गुलाबी.
येलोराचं आहे. ठीक आहे, ओके. 1515 रुपये.
ओके.
ओ माऊली, किती गेला?
952.
952 रुपये, 950 रुपये. कुठला दादा कांदा? वडळी नजीक. ओके. काय भाव गेली खातचा?
352 रुपये.
352 रुपये, 350 रुपये. कुठली खात?
वडाळी नजीक.
ठीक. कांदे संपले काय?
नाही, आहे ना.
साठवले?
साठवले.
ओके. काय भाव गेला? 1151.
1100 निसता.
फक्त 1100. कुठला आहे आपला कांदा? कुठला? ओझरखेडचा कांदा आहे, 1100 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये. साठवले का बाकीचे?
हा.
ठीक. काय बघायला काका?
1070.
1070 रुपये. कुठला आहे कांदा?
कसबे सुक्याने.
कसबे सुकेण्याचा कांदा आहे, 1070 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, कसबे सुकेणा.
किती गेला हा?
हा 1005 गेलाय.
1005. कुठला आहे कांदा?
वडनेर भैरव.
वडनेर भैरवचा कांदा आहे, 1005 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बाकी साठवले का दादा?
हो, साठवले.
farmasset karannikhade.
karannikhade.
दादा
या 1126 रुपये.
1126 रुपये झाला, 11.25. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे दादा आपला कांदा?
वावीचा.
वावीचा कांदा आहे, 11.25 रुपये. ठीक, ओके. काय आज बाजारभाव परिस्थिती काय आजची?
चांगले.
कालच्या पेक्षा चांगली आहे का? बरे तीच सरासरी. ठीक. 1180 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा? नानाशी. ठीक आहे. बियाणं कोणतं याचं? घरगुती का? घरगुती बियाणे. ठीक. साठवले का नाही काही? काही साठवले. ओके, चालेल चालेल. 1180 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय बघायला मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता. दुसऱ्या लाईनीतला पहिला रेट 870 रुपये. कुठला आहे काका कांदा? पिंपळनेर. हा किती गेला? काय हो गेला? 1116 रुपये गेला. 1116 रुपीज, 1116. राखाडी कलर मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय भाव गेला? भाव किती गेला माऊली?
1114.
1114. कुठला आहे कांदा आपला? तालुका? कळवण तालुका. ठीक आहे, दळवटचा आहे, कळवण तालुका. क्वालिटी बघू शकता. 1114. किती गेला?
हा गेला 1376.
1376 रुपये झाला, 10.75 रुपये. क्वालिटी बघू शकता. करंजवानचा कांदा. शेतकरी तुम्ही का? ठीक. बियाणं कोणतं यायचं? येलोरा गुलाबीचे. ओके, तेच बियाणं आहे, तोच माल. 1091 रुपये, 1100ला 9 रुपये कमी. मीडियम साईज मध्ये. गाव कोणता दादा? पालखे. 400 रुपये गोल्टी गेली. क्वालिटी बघू शकता गोल्टीची. गाव कोणता दादा आपलं? पिंपळनेरे. 51, 1250 रुपये झाला. गोळा माल एक. क्वालिटी बघू शकता. 60+ साईज आहे सगळी. खेडगाव का? ठीक. 1121 रुपये गेला हा. क्वालिटी बघू शकता. 1121 रुपीज. मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. कुठला दादा कांदा आपला? वरखेड्याचा कांदा आहे. ठीक आहे, धन्यवाद.
1152.
1152 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता याची पण मीडियम साईज मध्ये. कलर चांगला आहे, डबल पत्ती. कुठला दादा कांदा? वनारवाडी. ठीक. किती गेला हो दादा? 1151, 1150 रुपये झाला. गोळा माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला दादा कांदा? लोणवाडी. ठीक आहे. काका किती गेला हा? 1350 रुपये. डबल पत्तीमध्ये. क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये डबल पत्ती. कुठला आहे कांदा? दावचवाडीचा आहे. ठीक. 1151 रुपये, 11.5 गेला. क्वालिटी बघू शकता. ठीक. कुठला आहे कांदा? खेरवाडी. काय बघायला? 800 रुपये ॲव्हरेज आहे. क्वालिटी बघू शकता. 800. कुठला आहे आता कांदा?
1221 रुपये. कुठला आहे दादा कांदा? आंबावर खेड्याचा कांदा आहे. 1221 रुपये, 1221. ठीक आहे. 651 रुपये रिजेक्शन आहे. क्वालिटी बघू शकता. 651. काय बघायला दादा? 1050 रुपये झाले. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईजमध्ये. गाव कोणतं दादा आपलं? हा, सय्यद पिंपरी. 1151. कुठला आहे कांदा? गाव कोणतं आहे? मागे तुंगीचा कांदा आहे. 1150 झाला. सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे. साठवले का नाही दादा काही कांदे? साठवले. ठीक. आपला किती गेला दादा?
900.
900 रुपये. कुठला आहे कांदा?
नामपूर.
नामपूरचा कांदा आहे, 900 रुपये. ठीक. साठवणूक झाली का?
हा?
साठवले कांदे?
कांदे भरपूर साठवले, पण हे बाहेर होते म्हणून आणले मार्केटला, पण मार्केट पडलंय आज 300-400.
हा, बाकीचे विकले. हा ना, पावसामुळं. ठीक. 960. कुठला आहे कांदा आपला? ओझर. किती गेले हो दादा?
1040.
1040 रुपये. कुठला आहे दादा कांदा आपला? पुरी. ठीक आहे. 1040 रुपये गेला हा कांदा. याच्या आधी आणला होता कधी?
हो.
काय भाव गेला होता?
840.
840. ठीक आहे. आज चांगला गेला. ओके. हाच कांदा होता का दुसरा होता तो? ओके.
1000.
1050 रुपये, 10.5 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणतं दादा? गाव? 1070. कुठला आहे कांदा? झोपूळ चांदवड. ठीक आहे. 1070 रुपये. 500 रुपये. कुठली गोल्टी? साकोरे. 515 रुपये. कुठली गोल्टी आपली? वडाळीची. ठीक आहे. कांदे साठवले का विकले काही? ओके. काय बघायला दादा? हा, 1075. कुठला आहे कांदा? कातरणीचा कांदा, 1075. 1038 रुपये. कुठला आहे कांदा? बहादुरीचा कांदा आहे, 1038 रुपये. 490, 500ला 10 रुपये कमी. कुठली काका गोल्टी? पालखी. 100च गेले. ठीक आहे, 100 रुपये जायले खात. हो, गाव कोणतं काका आपलं? परवडेल का तुम्हाला भाड्याला आणि तोड्याला? ठीक.
कशी काय खाल?
525. कुठली गोल्टी? अकराळे. 900 रुपये. कुठला आहे कांदा? दरसवाडीचा. 1025 रुपये. कुठला आहे कांदा? झोपू चांदवड. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. जवळपास 700 ते 800 रुपयापासून तर 1500 रुपयापर्यंत सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. हायेस्ट जे स्टोअरचे माल आहे मित्रांनो, क्वालिटीनुसार ते जवळपास 12, 13, 14 रुपयापर्यंत चालू आहे. आणि जे ॲव्हरेज माल आहे, ॲव्हरेज माल चालू आहे 1000, 11, 1000, 1100 रुपये. आणि जे थोडे ॲव्हरेजपेक्षा थोडे चांगले माल आहे ते 1200 ते 1250 रुपयेपर्यंत जाऊ राहिले. खादीची परिस्थिती अशी, खाद जवळपास 300 रुपयापासून तर 600 रुपयापर्यंत खाद चालू आहे, 650 रुपयापर्यंत. आणि गोल्टी पण मित्रांनो जवळपास 300-400 रुपयापासून तर 500, 600, 700 रुपयापर्यंत गोल्टीचे बाजारभाव आपल्याला बघायला मिळाले. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.